हरिभक्तपरायण एकनाथ महाराज लोमटे यांची विनयभंगाच्या आरोपातून निर्दोष मुक्तता झाल्याने भक्तांनी हा आनंद उत्सव साजरा केलाय. कळंब तालुक्यातील मलकापूर येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण एकनाथ महाराज लोमटे यांची बलात्कार तसेच विनयभंगाच्या आरोपातून निर्दोष मुक्तता झाली. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश कळंब यांनी येरमाळा पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या विनयभंग व बलात्काराच्या आरोपातून हरिभक्त परायण एकनाथ महाराज लोमटे यांनी कोणताही गुन्हा केल्याचं सिद्ध होत नसल्याने निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणात महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेल्या व हजारो भक्तगणांच्या श्रद्धेचं स्थान असलेल्या श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान मलकापूरचे सर्वेसर्वा श्री लोमटे महाराज यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने मीडियामध्ये अनेक बातम्या प्रसिद्ध होऊन लोमटे महाराज यांची बदनामी झाल्याची विधानं करण्यात आली होती. मौजे मलकापूर येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान हे अनेक जिल्ह्यातील लोकांचे श्रद्धास्थान असून अशा प्रकारे विनाकारण आरोप झाल्याने येणाऱ्या भक्तांच्या मानसिकतेवरही त्याचा परिणाम झाला होता. परंतु या प्रकरणात करण्यात आलेला आरोप व संबंधित आरोपीवर कोणताही गुन्हा सिद्ध होत नसल्याने आरोप असलेल्या श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान मलकापूर श्री एकनाथ सुभाष महाराज लोमटे यांची भादवी कलम तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात ॲडव्होकेट रवींद्र मैंदाड यांचा युक्तिवाद ऐकून घेत निर्दोष मुक्तता करण्यात आली. सदर गुन्ह्यात आरोपी यांच्या विरुद्ध कोणताही गुन्हा सिद्ध होत नसल्याचं निरीक्षण माननीय न्यायालयाने नोंदवत श्री क्षेत्र दत्त मंदिर मलकापूरचे एकनाथ महाराज लोमटे यांच्यावर असलेल्या आरोप प्रकरणात सरकारविरुद्ध एकनाथ लोमटे यांना या गुन्ह्यात निर्दोष मुक्त करण्यात आले. या प्रकरणात युक्तिवाद advocate Amit Landge, advocate Sonali Gude, advocate Shrikant Mali, advocate Ram Raut, Akanksha Mane, advocate Deepa Ingale तसेच अजित कासर व सूरज घोडके, गौरी पवार यांनी सहकार्य केले. हरिभक्तपरायण एकनाथ महाराज लोमटे यांची निर्दोष मुक्ततेची बातमी ऐकताच मलकापूर येथील श्री दत्त मंदिर संस्थान येथील भक्तांनी आनंद उत्सव साजरा करत पेढे वाटून हा आनंद साजरा केलाय. यावेळी अनेक भक्तांनी सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं अशा प्रतिक्रिया देत न्यायालयाचे आभार मानले. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.